नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी कल्याण युट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत आहे. सर्व शेतकरी बांधवांना एकच विनंती आहे, या साईडला दिसत असलेल्या काळ्या बटनावरती क्लिक करा, जेणेकरून तुम्ही आम्हाला सबस्क्राईब कराल आणि तुम्ही जर आम्हाला सबस्क्राईब केलं तर शेती संबंधित असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला आमचे सर्वप्रथम पाहायला भेटतील. तर शेतकरी मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, राज्यातील चौतीस जिल्ह्यातील शेतकरी बांधवांसाठी अत्यंत आनंदाची बातमी आहे, कारण की महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना केंद्र सरकारच्या माध्यमातून अतिवृष्टी नुकसान भरपाई आता अतिरिक्त भेटणार आहे. त्यामुळे राज्यातील चौतीस जिल्ह्यातील शेतकरी बांधवांसाठी अत्यंत आनंदाची बातमी आहे. केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंह चौहान यांच्या माध्यमातून ही कबुली देण्यात आलेली आहे. त्यामुळे राज्यातील शेतकऱ्यांसाठी अत्यंत आनंदाची बातमी आहे. तर मित्रांनो, ही अतिरिक्तची मदत हेक्टरी किती रुपये भेटणार, कोण्या पिकासाठी भेटणार, कधीपासून म्हणजे कोणत्या तारखेपासून शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आणि हे पैसे जमा होण्याकरिता शेतकऱ्यांना कोणतं काम करावं लागणार, या संदर्भामध्ये संपूर्ण महत्त्वाचा असं अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो आपल्या कृषी कल्याण युट्यूब चॅनलमध्ये. सर्वांना एकच विनंती आहे, हे अतिरिक्त मदतीच्या वाटपाचा अपडेट पाहण्याकरिता तुम्हाला हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघावा लागेल. तर मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, आपण जर पाहायला गेलं तर महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांचं अतिवृष्टी आणि पिकाच्या नुकसानीमुळे मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेलं आहे. त्यामुळे आपण पाहतोय राज्य सरकारने एकतीस हजार सहाशे अठ्ठावीस कोटीचं पॅकेज जाहीर केलं आणि त्या पॅकेजच्या व्यतिरिक्त अतिवृष्टी नुकसान भरपाईचे सुद्धा प्रस्ताव मोठ्या प्रमाणामध्ये सरकारने राज्य सरकारने मंजूर केले. परंतु केंद्राकडून देखील सुद्धा शेतकऱ्यांना मदत होणार आहे. राज्य सरकारने सुरुवातीला प्रस्तावच पाठवला नाही असं केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंह बोलले, परंतु नंतर पुन्हा अर्ध्या तासांनी ते बोलले की बाबा महाराष्ट्र राज्य सरकारने प्रस्ताव पाठवलेला आहे आणि त्या प्रस्ताव मंजूर करून लगेच महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना अतिरिक्त अतिवृष्टी नुकसान भरपाई केंद्र सरकारच्या माध्यमातून दिली जाईल असं त्यांनी पुन्हा स्पष्ट केलेलं आहे. त्यामुळे महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना ही अतिवृष्टी नुकसान भरपाई भेटणार आहे. आता कोणत्या शेतकऱ्यांना भेटणार, ज्या ज्या जिल्ह्यातील ज्या ज्या तालुक्यातील ज्या ज्या जिल्ह्यातील ज्या जे तालुके अंशतः बाधित आणि पूर्णतः बाधित मध्ये असतील त्यांनाच ही मदत भेटणार आहे. म्हणजे राज्य सरकारने मागे एका महिन्यापूर्वी ऑक्टोबर महिन्यामध्ये एक महत्त्वाचा जी आर काढला होता. त्या जी आर मध्ये जवळपास दोनशे त्रेपन्न तालुके अंशतः आणि पूर्णतः बाधित मध्ये होते. त्यानंतर पुन्हा दुसऱ्या दिवशी दहा तारखेला तो जी आर पुन्हा दुसरा काढला, त्याच्यामध्ये एकूण मग तीनशे सत्तेचाळीस तालुक्यांचा समावेश केला आणि आणि ते तीनशे सत्तेचाळीस तालुके अंशतः आणि पूर्णतः बाधित मध्ये दाखवण्यात आले आणि अंशतः आणि पूर्णतः बाधित मध्ये असलेल्या तालुक्यातील शेतकऱ्यांना आता ही मदत मिळणार आहे. आता सर्वप्रथम कोणत्या शेतकऱ्यांना ही मदत मिळणार आहे आपण बघण्याचा प्रयत्न करूया. याच्यामध्ये मराठवाड्यातील आठही जिल्ह्यातील सर्वच्या सर्व तालुक्यातील शेतकऱ्यांना ही मदत मिळणार आहे. ज्याच्यामध्ये आपण जर पाहायला गेलं तर परभणी जिल्ह्यातील नऊ तालुके अंशतः आणि पूर्णतः बाधित मध्ये आहेत, त्यामुळे या शेतकऱ्यांना ही मदत भेटणार आहे. परभणी जिल्ह्यातील शेतकऱ्यांना ही केंद्र सरकारची आगाऊ मदत, अतिरिक्त मदत भेटणार आहे. त्यानंतरचा जिल्हा आहे नांदेड जिल्हा. मित्रांनो, नांदेड जिल्ह्यातील सोळाही तालुके अंशतः आणि पूर्णतः बाधित मध्ये आहेत. सोळाही तालुक्यातील त्र्याण्णवही महसूल मंडळामध्ये ही केंद्र सरकारची अतिरिक्त अतिवृष्टी नुकसान भरपाईची मदत केंद्राची या नांदेड जिल्ह्यातील त्र्याण्णव मंडळातील शेतकऱ्यांना भेटणार आहे. त्यानंतरचा जिल्हा आहे हिंगोली. मित्रांनो, हिंगोली जिल्ह्यामध्ये पाचही तालुक्यातील तीसही महसूल मंडळे अंशतः आणि पूर्णतः बाधितमध्ये, ज्याच्यामध्ये सेनगाव तालुका असेल, वसमत असेल, औंढा असेल, कळमनुरी असेल किंवा हिंगोली तालुका असेल, हे पाचही तालुके बाधित आहेत. त्यामुळे हिंगोली जिल्ह्यातील या पाचही तालुक्यातील शेतकऱ्यांना केंद्र सरकारची अतिरिक्त मदत ही या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना भेटणार आहे. मित्रांनो, पुढचा जिल्हा आहे लातूर जिल्हा. मित्रांनो, लातूर जिल्ह्यामध्ये सुद्धा सर्वच्या सर्व तालुके अंशतः आणि पूर्णतः बाधित आहेत. या सर्वच्या सर्व तालुक्यातील साठही महसूल मंडळामध्ये ही केंद्र सरकारची अतिरिक्त मदत भेटणार आहे. त्यानंतर आपण पाहायला गेलं तर पुढचा महत्त्वाचा जिल्हा बीड जिल्हा. मित्रांनो, बीड जिल्ह्यातील सर्वच्या सर्व तालुके अंशतः आणि पूर्णतः बाधित आहेत. एकूण बीड जिल्ह्यामध्ये सत्याऐंशी महसूल मंडळामध्ये हा केंद्र सरकारची जी अतिरिक्त मदत जी मंजूर झालेली आहे ती मिळणार आहे. त्यानंतरचा जिल्हा आहे मित्रांनो जालना जिल्हा. मित्रांनो, जालना जिल्ह्यातील सुद्धा आठ ते नऊ तालुके अंशतः आणि पूर्णतः बाधितमध्ये दाखवलेले आहेत. त्यामुळे या सर्व शेतकऱ्यांना केंद्र सरकारची अतिरिक्त मदत ही शे भेटणार आहे. मित्रांनो, पुढचा जिल्हा आहे छत्रपती संभाजीनगर आणि छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये सर्वच्या सर्व तालुके अंशतः आणि पूर्णतः बाधितमध्ये आहेत. त्यामुळे या सुद्धा जिल्ह्यातील शेतकऱ्यांना अतिरिक्त मदत भेटणार आहे केंद्र सरकारची. एकूण छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये अठ्ठ्याहत्तर महसूल मंडळामध्ये ही मदत भेटणार आहे. मित्रांनो, त्यानंतरचा जिल्हा आहे धाराशिव जिल्हा. मित्रांनो, धाराशिव जिल्ह्यामध्ये सुद्धा सर्वच्या सर्व तालुके अंशतः आणि पूर्णतः बाधितमध्ये आहेत. एकूण सेहेचाळीस पेक्षा जास्त महसूल मंडळामध्ये केंद्र सरकारची अतिरिक्त ही मदत भेटणार आहे. त्यामुळे शेतकरी बांधवांसाठी अत्यंत आनंदाची बातमी आहे. त्यानंतर एकंदरीत हे मराठवाड्यातले आठ जिल्हे, ज्याच्यामध्ये परभणी, नांदेड असेल, धाराशिव असेल, बीड असेल, लातूर असेल, जालना असेल, छत्रपती संभाजीनगर असेल, हे मराठवाड्यातल्या आठही जिल्ह्यातील शेतकऱ्यांना केंद्र सरकारची जी अतिरिक्त मदत मंजूर झालेली आहे ती आता लवकरच भेटणार आहे. आता पुढचा विभाग आहे विदर्भ. विदर्भामध्ये पाच जिल्हे आहेत. विदर्भातल्या पाचही जिल्ह्यामध्ये केंद्र सरकारची अतिरिक्त मदत भेटणार आहे, ज्याच्यामध्ये यवतमाळ जिल्ह्यातील सोळाला सोळा तालुके अंशतः आणि पूर्णतः बाधितमध्ये दाखवलेले आहेत. त्यामुळे यवतमाळ जिल्ह्यातील सोळाही तालुक्यातील नव्वद पेक्षा जास्त महसूल मंडळामध्ये ही मदत केंद्र सरकारची अतिरिक्त जी मंजूर झालेली आहे ती भेटणार आहे. त्यानंतरचा जिल्हा आहे अकोला जिल्हा. मित्रांनो, अकोला जिल्ह्यामध्ये सुद्धा एकूण सात तालुके आहेत आणि या सातही तालुके अंशतः आणि पूर्णतः बाधितमध्ये दर्शवण्यात आलेले आहेत. त्यामुळे अकोला जिल्ह्यातील शेतकऱ्यांना सुद्धा एकूण अकोला जिल्ह्यामध्ये बावन्न महसूल मंडळांचा समावेश आहे. या सर्व शेतकऱ्यांना अंशतः आणि पूर्णतः बाधितमध्ये दाखवण्यात आलेला आहे, म्हणजे पूर्ण नुकसान झाले असं दाखवण्यात आलेलं आहे. त्यामुळे केंद्र सरकारची जी अतिरिक्त मदत भेटणार आहे ती आता लवकरच या शेतकऱ्यांना भेटणार आहे. मित्रांनो, पुढचा जिल्हा आहे अकोला झाला, यवतमाळ झाला, त्यानंतर वाशिम, बुलढाणा आणि वाशिम, बुलढाणा आणि अमरावती या तिन्ही जिल्ह्यातील शेतकऱ्यांना, म्हणजे वाशिम, बुलढाणा, अमरावती हे तिन्ही जिल्हे अंशतः आणि पूर्णतः बाधित दाखवले आहेत. या तिन्ही जिल्ह्यातील सर्वच्या सर्व तालुके अंशतःमध्ये आणि पूर्णतःमध्ये बाधित दाखवलेले आहेत. त्यामुळे या तिन्ही जिल्ह्यातील शेतकऱ्यांना केंद्र सरकारची जी अतिरिक्त जी मदत मंजूर झालेली आहे किंवा मंजूर होणार आहे ती आता या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना भेटणार आहे. आता हे झाले विदर्भातील पाच जिल्हे, आता पूर्व विदर्भातील उर्वरित जिल्हे म्हणजे पूर्व विदर्भातील नागपूर असेल, नाशिक असेल, चंद्रपूर असेल, धुळे असेल, वर्धा असेल, सोलापूर असेल किंवा अहिल्यानगर जिल्हा असेल किंवा रायगड असेल, गडचिरोली असेल किंवा महाराष्ट्रातले उर्वरित जिल्हे, एकूण राज्यातल्या चौतीस जिल्ह्यातील आपण पाहतोय तीनशे सत्तेचाळीस तालुके अंशतः आणि पूर्णतः बाधितमध्ये दाखवण्यात आलेले आहेत. त्यामुळे या तीनशे सत्तेचाळीस तालुक्यातील शेतकऱ्यांना केंद्र सरकारची अतिरिक्त अतिरिक्त मदत ही शेतकऱ्यांना भेटणार आहे. त्यामुळे शेतकरी बांधवांसाठी अत्यंत आनंदाची बातमी आहे. तर मित्रांनो, ही मदत कशी भेटणार तुम्हाला सर्वप्रथम सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. मित्रांनो, तुमच्याकडे फार्मर आयडी असेल किंवा ऑलरेडी आपण पाहायला गेलं तर एकतीस हजार सहाशे अठ्ठावीस कोटीच्या पॅकेजमध्ये सरकारने याद्या बनवल्या होत्या, फार्मर आयडी नुसार याद्या बनवल्या होत्या. फार्मर आयडी ज्यांच्याकडे आहे त्यांच्या याद्यावरी सरकारकडे ऑलरेडी गेल्या होत्या. कुठलीही म्हणजे शेतकऱ्यांना कुठलेही काम करण्याची आवश्यकता पडली नव्हती. त्यामुळे सुरुवातीला तुमच्या अतिवृष्टी नुकसान भरपाईच्या यादीनुसार तुम्हाला पैसे आले असतील तर त्याच यादीनुसार तुम्हाला पैसे येणार आहेत. आणि हेक्टरी जिरायतीसाठी साडेआठ हजार रुपये, बागायतीसाठी सतरा हजार पाचशे रुपये आणि बहुवार्षिक पिकांसाठी बावीस हजार पाचशे रुपये एनडीआरएफच्या म्हणजे केंद्र सरकारच्या एनडीआरएफ एसडीआरएफच्या निकषानुसार ही निधीचं वितरण हे शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये होणार आहे. तुम्हाला कुठलंही काम करण्याची गरज नाही, थेट तुमच्या खात्यामध्ये पैसे येणार. जसे एकतीस हजार सहाशे अठ्ठावीस कोटीच्या पॅकेज थेट तुमच्या खात्यामध्ये पैसे आले, तुम्हाला कुठलंही काम करायची गरज पडली नाही. त्याच पद्धतीने हे केंद्र सरकारचे पैसे येणार आहेत. जवळपास दीड हजार कोटीपेक्षा जास्तचा प्रस्ताव, मोठा प्रस्ताव राज्य सरकारने केंद्र सरकारला पाठवलेला आहे असं सध्या बोललं जात आहे. आणि दीड हजार कोटीचा प्रस्ताव पाठवला आहे, त्यामुळे आता राज्यातील शेतकऱ्यांना ही मदत मिळणार आहे. ज्या शेतकऱ्यांचा जिरायत आहे त्यांना साडे साडेआठ हजार रुपये भेटणार आहेत, ज्यांचा बागायती आहे त्यांना साडे साडे सतरा हजार भेटणार आहेत आणि ज्यांचा बागायती बहुवार्षिक आहे त्यांना साडे बावीस हजार रुपये प्रति हेक्टर प्रमाणे ही मदत भेटणार आहे. तर मित्रांनो, ही मदत कधी भेटणार, काय भेटणार, कुठलेही स्पष्टीकरण याच्यावर दिलं नाही, परंतु केंद्रीय कृषी मंत्र्यांच्या माध्यमातून स्पष्टपणे सांगण्यात आले की महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना दीड हजार कोटीपेक्षा जास्त निधी अतिरिक्त अतिवृष्टीग्रस्त आणि पूरग्रस्त शेतकऱ्यांना भेटणार आहे अशी माहिती दिलेली आहे. आता पुढे याचं काय अपडेट, पुढे याचं काही नवीन अपडेट येते का हे सुद्धा पाहण्यासारखं आहे. परंतु सध्या एवढंच अपडेट आहे की महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना वाढीव केंद्र सरकारची अतिरिक्त अतिवृष्टीची नुकसान भरपाईची मदत भेटणार आहे हे मात्र स्पष्ट आहे. तर मित्रांनो, तुम्हाला यावर काय वाटतं कमेंट्समध्ये नक्की सांगा. काय प्रश्न असेल तरी देखील सुद्धा कमेंट्समध्ये नक्की लिहा, तुमच्या कमेंट्सचे उत्तर नक्की देण्याचा प्रयत्न करूयात. धन्यवाद.